आपल्या भारताच्या शास्त्रज्ञांनी चांद्रयान 3 मोहीम यशस्वीरित्या पार पाडल्याने नारायणगाव येथे पेढे वाटून व फटाक्यांच्या आतिषबाजीत आनंद साजरा करण्यात आला. सर्वसामान्य लोकांना हा अविस्मरणीय क्षण पाहता यावा यासाठी नारायणगाव येथील राजे शिवछत्रपती प्रतिष्ठानच्या वतीने या चांद्रयान मोहिमेचे थेट प्रक्षेपण डिजिटल स्क्रीनवर लावण्यात आले होते. चंद्रावर हे यान यशस्वीरित्या उतरल्याचा आनंद सर्वांनी घेतला. यावेळी सर्वसामान्य ग्रामस्थांनी टाळ्या वाजवून आपणही या यशस्वी मोहिमेचे साक्षीदार झालो याचा देखील आनंद घेतला. या प्रसंगी नारायणगावचे माजी सरपंच योगेश पाटे व त्यांच्या सहकाऱ्यांनी पेढे वाटून तसेच फटाके फोडून या घटनेचा आनंद व्यक्त केला. याच बातमीचा आढावा घेतलाय आपलाआवाज न्यूज नेटवर्कचे कार्यकारी संपादक किरण वाजगे यांनी.
लेकिन अब हम एक और कहते हैं कि चंदा मामा अपने घर.
बहुत ही उम्दा. The hard
आणि निश्चित स्वरूपात यापासून खरं तर अनेक गोष्टी आपल्याला कळणार आहे. खरं तर चांद्रयान 2नीच जेव्हा आपल्याला पहिले फोटो पाठवले होते की आपल्या या चंद्राच्या दक्षिण ध्रुवावर पाणी आहे, मला वाटतं ते सुद्धा पहिला आपला जो देश होता की ज्यांनी ही सगळी माहिती जगाला पोहोचवली. आणि आज चांद्रयान 3 जेव्हा आपलं लँडिंग होतंय ते सुद्धा दक्षिण ध्रुवावर, मला वाटतं हा सुद्धा पहिलाच देश आहे की आपला संपूर्ण जगामध्ये की आपलं हे लँडिंग दक्षिण ध्रुवावर करतोय.
जुन्नर तालुक्यातील एक सुपुत्र आपल्या जवळचा, तो पण या मोहिमेमध्ये त्या इस्रोमध्ये काम करत होता.
नाही, अभिमान आहेच अंबरचा आपल्याला. ह्या सगळ्या याच्यात नारायणगावचं काहीतरी वाटा आहे, जुन्नरचा आपला काहीतरी वाटा आहे आणि निश्चित स्वरूपात त्या गोष्टीचा अभिमान आपल्या सगळ्या नारायणगावकरांना, आपल्या सगळ्या जुन्नरवासियांना असणारच आहे. त्याचबरोबर संपूर्ण देशाला सुद्धा या सगळ्याच गोष्टीचा आनंद आणि अभिमान आहे.
कशा प्रकारे तुम्ही हा आनंद साजरा केला?
नाही, आज आपण बघितलं की भाऊ स्क्रीन लावली होती आणि उत्स्फूर्त प्रतिसाद लोकांना. एक 10 मिनिटाच्या आत आपण स्क्रीन लावली आणि इथं सगळे संपूर्ण लोक इथं उपस्थित होते. अभिमान प्रत्येक भारतीयाला आहेच आणि या गोष्टीचा आपण सगळ्या नारायणगावकरांनी पेढे वाटून आपण सगळ्यांना त्याचं स्वागत केलंय, तोंडगोड केलंय की ह्या सगळ्या गोष्टीच्या इस्रोच्या ह्या सगळ्या कामगिरीमध्ये आम्ही सुद्धा तुमच्या बरोबर आहोत. तुमच्या यशामध्ये निश्चित स्वरूपात आम्हाला सुद्धा खूप सारा आनंद आहे. हा आपल्या सगळ्याच भारतीयांचा अभिमानाचा हा प्रसंग आहे.